जय श्रीराम. अहो भाग्यम अहो भाग्यम अहो भाग्यम पुनः पुनः येषां श्री रघुत्तम नाम्नी संजायते रतिः. ते निश्चितच भाग्यवान ज्यांची रामरायाच्या परमपवित्र नामावर अविचल अशी रती आहे. म्हणूनच सर्व रामभक्तांना मी मनपूर्वक रामनवमीच्या शुभेच्छा देते. रामरायाचं प्रगटीकरण हे रामनवमीच्या दिवशी होत आहे आणि रामरायाचं प्रगटीकरण आपल्या प्रत्येकाला आपल्या अंतःकरणात सुद्धा करायचंय. म्हणून रामरायाचं प्रगटीकरण अंतःकरणात व्हायला आपण काय करावं लागेल याचा विचार जर करायचा असेल तर शास्त्र सांगतं, रामरायाची कृपा प्राप्त होण्यासाठी पहिली गोष्ट साधकाला करावी लागेल ते म्हणजे मर्यादा संपन्नतेनं वागणं. चालण्यात मर्यादा, बोलण्यात मर्यादा, वागण्यात मर्यादा, प्रत्येक गोष्टीमध्ये मर्यादेचं पालन जेव्हा रामरायासारखं होईल तेव्हा रामरायाची कृपा निश्चितच आपल्यावर होईल. कारण मर्यादा पुरुषोत्तम असं प्रभू रामचंद्राला म्हटलं जातं आणि ज्याला जे आवडतं ते केलं की निश्चितच त्याची प्रसन्नता प्राप्त होते. म्हणून मर्यादा संपन्नता जर आपल्या जीवनामध्ये आली तर रामरायाची कृपा होऊ शकते. दुसरी गोष्ट सांगितली आहे, रामराया संत आणि ब्राह्मण यांचा आदर करणारे आहे. म्हणून रामभक्तांनी निश्चितच नेहमीच संत आणि ब्राह्मणाचा आदर करावा, विद्वत्तेचा आदर करावा, सत्वगुणाचा आदर करावा, सद्गुणांचा आदर करावा. म्हणून तुलसीदासांनी म्हटलंय, मनक्रम वचन विप्रपद पूजा. रामरायाच्या चरित्रामध्ये हे आचरण दिसतं, मनक्रम आणि वचनानं साधू संतांची आणि देवा ब्राह्मणाची पूजा करणारे हे रामराया होते. म्हणून जिथं ब्राह्मण्यत्वाचा आदर आहे, जिथं विद्वत्तेचा आदर आहे, जिथं संतांचा आदर आहे, तिथं निश्चितच रामकृपा होते. पुढची गोष्ट सांगितली, रामरायाला अतिशय आनंद कधी होतो? जेव्हा त्याचं नाम आपण घेतो. म्हणून मर्यादा संपन्नतेनं नाम जर आपण घेतलं तरीही रामकृपा आपल्यावर होऊ शकते. कारण रामनामासारखं सुलभ आणि सामर्थ्य संपन्न दुसरं कोणतंही साधन नाहीये जे भवसागरातून आपल्याला पार करू शकेल. याकरता मर्यादा संपन्नतेनं जपाचे सर्व नियम पाळून, नामाचे सर्व नियम पाळून आपण राम नाम घेतलं पाहिजे. पुढं सांगितलं, रामरायाची कृपा तेव्हा होईल जेव्हा अभक्ष्य पदार्थाचा त्याग होईल, जेव्हा व्यसनाचा त्याग होईल. सात्विक अन्नाचं सेवन हे साधनेला वाढवणारं असतं, म्हणून त्याचं सेवन करून आपण रामकथेमध्ये, रामचिंतनामध्ये, रामभक्तीमध्ये तल्लीन झालं पाहिजे. पुढची गोष्ट सांगितली, रामकृपा प्राप्त व्हायची असेल तर प्रत्येक गृहस्थानी एकपत्नी व्रत आणि त्याचबरोबर परस्त्रीचा आदर करण्याचं व्रत धारण केलं पाहिजे.
जेव्हा अहिल्याचा उद्धार करण्याची वेळ आली, विश्वामित्रांनी सांगितलं, रामराया तुझ्या चरणाचा स्पर्श या शिळेला कर. तेव्हा रामराया सांगतात की नाही गुरुदेव, कोणत्याही स्त्रीला जरी ती दगडाची असली, जरी ती शिळेची असली तरी तरी तिला चरणानं स्पर्श मी करणार नाही, कारण यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः या उदात्त संकल्पनेतून आलेलो आपण आहोत. याकरता मी तिचा उद्धार अवश्य करेन, मात्र तिच्या शरीराला चरणाने स्पर्श करणार नाही. म्हणून परस्त्रीचा आदर आणि एकपत्नी व्रत हे रामरायाच्या जीवनामध्ये दिसतं. याकरता गृहस्थांनी या धर्माचा जर स्वीकार केला तर निश्चितच रामकृपा होऊ शकते. पुढे सांगितलं, रामरायाचा अवतार हा धर्मरक्षेकरता झालेला आहे. म्हणून जो धर्माची रक्षा करण्यासाठी सदैव तत्पर राहतो, त्याचबरोबर जो वर्णाश्रम धर्माचं पालन करतो तोही रामरायाला प्रिय होतो. या सात नियमांना आपण धारण केलं तर निश्चितच अंतःकरणामध्ये राम प्रगट होतील आणि मग रोजच रामनवमीचा उत्सव आपल्याला साजरा करता येईल. याकरता ज्या रामरायाने धर्माची प्रतिष्ठापना केली, सद्गुणांचा परोत्कर्ष जगाला दाखवला, मर्यादा पुरुषोत्तमत्व सिद्ध केलं आणि त्याचबरोबर सगळ्यांमध्ये एका ऊर्जेचा संचार केला, त्या रामरायाच्या चरणी पुन्हा पुन्हा नतमस्तक होते आणि रामनवमीच्या पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. जय श्रीराम.